हॅलो, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, मी तुम्हाला आज दाखवणार आहे का जर तुम्हाला केस वाढवायचे असतील किंवा तुमचे केस खराब झाले असतील तर तुम्ही काय करू शकता. म्हणजे आता तुम्ही यूट्यूबवर खूप व्हिडिओज बघितले असतील का केस वाढवायचे ते खराब झाले तर ॲलोवेरा लावा, मेथ्या लावा किंवा मग जास्वंदीचं फूल वगैरे लावा. पण त्याच्यापेक्षाही एक असा चांगला उपाय आहे जो मी माझ्या प्रत्येक कस्टमरवर केलेला पण आहे आणि त्यांना त्याचा रिझल्ट खूप आवडलेला पण आहे. तुमचे केस किती पण खराब झालेले असू द्या किंवा स्प्लिटिन होतात बघा, खालून केस वाढायला लागले का, त्याचा पण एक चांगला असा उपाय आहे का तुम्ही महिन्या दीड महिन्यातनं ट्रिमिंग करू शकता. आता ह्या कस्टमरचे माझ्या जे एकदमच पातळ केस होते आणि हे जे मी आता जिथनं कट करते ते खूप जास्त खराब झालेले होते, म्हणून मी थोडे वाढव्याचे केस कापलेले आहेत. पण तुम्ही इतके न कट करता हाफ इंचेस, 1 इंचेस, 1.5 इंचेसमध्ये कट करू शकता किंवा सिम्पलची ट्रिम करू शकता. त्याच्याने पण तुमच्या केसांना चांगली वाढ लागेल आणि जे खराब खराब केस असतील ते वरच्यावर निघून पण जातील. म्हणजे नेहमी केसांना फक्त मेथ्या लावा, ॲलोवेरा लावा, हे ते लावा, पण मग केस आपले व्यवस्थित वाढत आहे का नाही, का स्प्लिटिन होत आहे, हे पण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकदा हा उपाय करून बघा. मी माझ्या प्रत्येक कस्टमरला हाच सल्ला देते का जर तुमचे केस खराब झाले असतील किंवा तुमच्या केसांची वाढ होत नसेल तर तुम्ही महिन्याला ट्रिम करत चाला आणि जसे जसे केस छान होतील तसं ट्रिम करायची पण तुम्हाला काही गरज राहणार नाही. आणि जसं मी तुम्हाला म्हटले का माझ्या नवीन यूट्यूबमध्ये तुमचं स्वागत आहे, तर माझ्या नवीन यूट्यूब चॅनलचं नाव Glow with shine आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा. आणि अजून तर मी तुमच्यासाठी खूप ब्युटी रिलेटेड व्हिडिओ घेऊनच येणार आहेत का ज्याच्यामध्ये मी तुम्हाला अशा छान छान छोट्याशा टिप्स देणार आहे ज्या स्किनशी आणि केसांशी रिलेटेड असतील. तर मी माझ्या खूप साऱ्या कस्टमरला हेच केलेलं आहे का केस खराब होत आहे, हे बाकीचं तुम्हाला लावायचं आहे तुम्ही लावा, पण हा पण एक उपाय करून बघा आणि त्यांना त्याचा रिझल्ट पण कळलेला आहे. आता ह्या मुलीचे केस खूप छोटे होते तेव्हापासून मी ह्या मुलीचे केस कापत आहे. तर आज बघा इतके वाढलेले पण आहेत, तरी पण मी किती शॉर्ट केले ते, किती लांब लांब केस मी कापले. हे फक्त खालून सिम्पलसा you cut केला आहे तरी किती छान कट वाटतोय बघा. हेच जर तुम्ही बनाना क्लिप वगैरे काही लावलं तर असं स्टेप कट केल्यासारखंच वाटेल. हे बघा किती छान वाटतंय. हे बघा, हे जर तुमचे शॉर्ट आहेत किंवा लॉंग पण आहेत आणि तुम्ही असा एकदम सिम्पलसा you cut केला तरी केसांमध्ये किती छान वाटतोय बघा. लाईक जसे स्टेप पडतंय का आपण स्टेप कट केल्यासारखं. आणि इथं मी सिम्पलसे सेट करून घेणार आहे. हे बघा, ड्रायरने सेट करून घेते आणि सेट केल्यानंतर पण ते इतके सुंदर वाटत होते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच, असं वाटतं जसं आपण स्टेप कटच केलं आहे की काय.
हे बघा, आता मी केस मशीनने व्यवस्थित सेट केलेले आहेत आणि आता तुम्हाला मी केसांमधला फायनल रिझल्ट दाखवणार आहे. आणि तसं पण केसांमध्ये कोंडा झाला आहे, केस वाढत नाही, केसांशी रिलेटेड तुमचे काही पण प्रश्न असतील किंवा कसला व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा का आम्हाला स्पाचा व्हिडिओ बघायचा आहे का डॅन्ड्रफ ट्रीटमेंटचा व्हिडिओ बघायचा आहे. मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ नक्की पोस्ट करेल. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये सांगा का सिम्पल कट केला तरी किती छान झालेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तो हे बघा माझ्या कस्टमरच्या केसांचं फायनल लुक, किती सिम्पल you cut केलेला होता पण ते सेट केल्यानंतर किती छान लेयर्स.